नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक 10 July 2024, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज आपल्याला बटाट्यांच्या दरामध्ये काही बदल झालेला पाहायला मिळते का, हे आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. तर चला तर पाहूया की आज मार्केटमध्ये आपल्याला बटाट्यांच्या दरामध्ये काय बदल पाहायला मिळतोय का. आज आपल्याला बटाट्यांसाठी 32 गाड्यांची आवक आपल्याला आज गुलटेकडी मार्केट पुणे या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला आवक जास्त आहे. कालपासून आपल्याला दर जे आहे ते उतरलेले पाहायला मिळतात. तर गाड्यांची आवक भरपूर आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला 2-3-3 रुपयांनी कमी झालेले पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार आज आपल्याला दरामध्ये कोणत्या बटाट्याला काय दर पाहायला मिळतो हे आपण पाहणार आहोत. तर आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यासाठी जास्तीत जास्त 28 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आज टॉप क्वालिटीसाठी दर पाहायला मिळते. तर हे जे बटाटे आहेत आपल्याला 26 रुपये किलोपर्यंत या बटाट्यासाठी दर आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी आहे, त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीच्या बटाट्यासाठीच 28 रुपये किलोपर्यंत पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये बटाटा आपल्याला पाहायला मिळतो. तर मोठ्या साईजमध्ये या बटाट्यासाठी आपल्याला दर जे आहे ते कमीत कमी आज 26 ते 27 रुपये किलो आपल्याला दर या बटाट्यासाठी आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आहे. त्याचबरोबर आवक आपल्याला पाहायला मिळते. तर दर जे आहे ते आपल्याला जास्तीत जास्त 28 रुपये किलोपर्यंत बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार आज दरामध्ये आपल्याला थोडाफार बदल आज पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये आपल्याला बटाट्यांची आवक आहे, त्याचबरोबर खरेदी करण्यासाठी ग्राहकांची संख्या आपल्याला थोडीशी कमी पाहायला मिळते. त्यामुळे बटाट्यांच्या दरामध्ये आपल्याला थोडा घसरण आज पाहायला मिळते. तर क्वालिटी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला बटाट्यांसाठी जास्तीत जास्त या बटाट्यासाठी आपल्याला 25 ते 26 रुपये किलो दर पाहायला मिळते. तर हलक्या बटाट्यांसाठी साधारणतः आपल्याला 22 रुपये ते 20 रुपये किलोपासून आपल्याला दर पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला बटाट्यासाठी 26 रुपये या बटाट्यासाठी आपल्याला दर पाहायला मिळतो. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाटा आहे. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये त्याचबरोबर कमी क्वालिटीमध्ये आपल्याला 20 ते 22 रुपये किलोपासून दर पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये आज क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला आवक ही आपल्याला पाहायला मिळते. तर दरामध्ये आपल्याला बदल आज पाहायला मिळते. तर त्याचबरोबर आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.